नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आज आपल्या सर्वांसाठी आजी शेतीच्या माध्यमातून घेऊन आला एक नवीन व्हिडिओ. पाहणार सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवांचे करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनच्या दरात 100% येणार 200ची तेजी, पण कधी? सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी येणार सोयाबीनच्या दरात 200ची तेजी? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर कृपया व्हिडिओ सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत एकदा पहा आणि व्हिडिओ पाहत असताना जर आपल्याला आवडला तर लाईक करा, इतर कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये कधी येणार सोयाबीनच्या दरात या ठिकाणी 200ची तेजी? सध्याचा हा लाख मोलाचा सवाल आहे की देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी येणार आता सोयाबीनच्या दरात 200ची तेजी? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कशी आहे सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती, सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कशी आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी आणि या सर्वांचा भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम आणि या परिणामामुळे मग अखेर देशांतर्गत बाजारामध्ये कधी येणार या ठिकाणी सोयाबीनच्या बाजारभावात 200ची तेजी? चला तर मग या आपल्या मनातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. सध्या जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही 4000 ते 4200 रुपये प्रति क्विंटल आहे. मागच्या 15 दिवसांचा विचार केला तर सोयाबीनच्या बाजारभावात आपल्याला 200 ते 300 रुपयाची घसरण दिसली आहे. ही घसरण दिसण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे नाफेडची सोयाबीन विक्री. नाफेडनं यंदाच्या वर्षी सामान्य कास्तकार बांधवांकडून हमी भाव 4892 रुपये प्रति क्विंटल या दराने तब्बल आपण बघितलं तर 19 लाख टन सोयाबीनची खरेदी केली आहे आणि आता नाफेड हे सोयाबीन हळूहळू मार्केटमध्ये विक्रीसाठी आणत आहे. याचा कुठेतरी दबाव सोयाबीनच्या दरावरती दिसत असून याच्यामुळं आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये सध्या सोयाबीनचा भाव हा दबावात दिसतोय. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनची दर पातळी 10 ते 10.5 डॉलर प्रतिबुशेल दरम्यान आहे, जी भविष्यात याच रेंजच्या आसपास राहील. म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारातून देशातील बाजारात सोयाबीनचा भाव वाढण्यासाठी अनुकूल अथवा प्रतिकूल कसल्याही प्रकारची घडामोड होताना दिसणार नाही. जर इथून पुढचा विचार केला तर 15 मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची असणारी विक्री नाफेडच्या माध्यमातून कमी होऊ शकते आणि जशी जशी नाफेडची ही सोयाबीन विक्री कमी होईल सोयाबीनच्या दरात 100% तेजी येणार आहे.
खास करून जर बघितलं तर 15 मे नंतर ही घडामोड व्हायला सुरू होईल, पण 31 मेच्या आसपास ही संपूर्ण प्रोसेस कंप्लीट होईल आणि 1 जूनपासून आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात 100% या ठिकाणी 200 तेजी दिसू शकते. यामुळे 1 जून नंतर आपल्याला सोयाबीनचा बाजारभाव हा किंबहुना 4,500च्या आसपास पोहोचताना दिसला तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. विक्रीचा विचार करत असाल तर येत्या 2-3 आठवड्यामध्ये सोयाबीनचे दर जेव्हा वाढणार त्या तेजीमध्ये सोयाबीनची विक्री केल्याने फायदा आपणास 100% मिळणार. पण जेव्हा केव्हा सोयाबीनची विक्री कराल तेव्हा एकच गोष्ट लक्षात ठेवा, ओरिजिनल पावती घ्या, ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा फायदा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळू शकतो. देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात आता सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आवडला लाईक करा, इतर कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उद्या आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल Mazi शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्राचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मानतो आता मनापासून खूप खूप आभार.